नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. तर आज आपण जाणार आहोत आता लगेच शेतात. आता वाजते आहे 11:30 आणि आज आपल्याला शेतामध्येच काम आहे. तर लवकरात लवकर जाऊया. जेवण घेवण झालं आहे माझं आणि जाऊया आपण शेतात. पण आता शेतात आलोय आणि एक पाहुणीला घेतलं गाडीवर, पाहुण्याने टाकीलं मोडून. बघा शोरूम होतं. चला तर मित्रांनो, आता आपण यांना खायला टाकलेला आहे मुरघास. आणि हे बघा बोकड्या चाबरा सगळी कोण लावून घेतलेली तारी मी, तरी हा इथून घुसला, बाहेरून निघला इकडं. तर याला आता डायरेक्ट बांधून टाकीलं. आता फक्त ही बकरी मोकळी आहे काळी आणि हिला बांधलंय, सगळ्याला बाहेर घेतलंय, काहून का आतमध्ये राहायसारखी जागाच नाही राहिली वाडग्यात. तुम्हाला दाखी तुम्ही म्हणसान वाडगं बाहेर आम्ही येऊन साफ करून देतो. इतकं वाडगं बकऱ्याला तर राहायला जागेत नाही, तर तुम्हाला याची गरज नाही, साफ करून घेतो मी. आणि कोथमीर तर खूपच आपली पडलेली आहे खाली, सडणारी. बकरी बघा कशी पाहते. पहिल्या ब्लॉगमध्ये जेव्हा आपण 2 वर्ष पहिले ब्लॉग चालू केला होता तेव्हा मणी होती, मणी. तर आता वावरात चक्कर मारू, चला. तर मित्रांनो, हे वर दिसतंय आपलं आवळीचं झाड आहे आणि हे बघू शकता तुम्ही, छोटे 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 आवळे याला लागलेले आहे. दिसताय की नाही का? थांबा आणखीन. हे बघा, इथे बघा आवळा, हे बघा हे छोटा इथं. आणि आपल्या विहिरीत पहा कसे घरटे.
किती आहे बघा, एक, दोन, तीन, किती, पाच, आठ, 8-9 घरटे. आणि आवळे बघा, आवळे इथे आहे. आपण वर बघतोय, हे खाली पडेल. आणि इथंच आपलं कुत्रं, भाकर दाखा नाही झालं बिचाराला. हे बघा, तेच पाहतंय. तर चला, तो विहिरीतलं पाणी दाखवतो तुम्हाला. दिसतं का नाही? दिसलं का? पाणी काही जास्त नाही, विहीर फुल भरत असते. आणि आपली कोथमीर बरीच खाली पडली, कारण पावसामुळे रात्रीच्या. हे बघा तुम्ही, हे आता सडू शकते, लई मोठी. वावरात फेरफटका मारणं आपलं चालू आहे. आणि पप्पांना जरा ह्याच्यावर ब्लॉग पाहिला ते म्हणून काय मरायला गेलता का. आणि हे बघा गोबी, पत्ता गोबी आहे आपली, पूर्ण इथून तिथून लावेली आरीत पत्ता गोबीचं रोप टाकेले, कुठं कुठंच उगलंय ते. हे बघा, जास्त काही उगलं नाही ते. आणि आता काय, इकडं आपली टेकडी आहे बघा, टेकडीवर जाऊ आपण थोडं जाऊन बघू जायचं की नाही. तर आता आपण एक मिनिट, 1 मिनिट. तर आपण आलोय वावरातून चक्कर मारून खालून. मस्त आहे कोथमीर. आणि मला असं वाटतं आता आपण घरी जायला पाहिजे, कारण की मी जेवण केलेलं नाही, सकाळी थोडाफार नाश्ता केलता. तर चला डायरेक्ट घरी. तुम्हाला आपल्या गाडीचं इंडिकेटर दाखवतो परत एकदा मॉडेल. मरणाचं नवीन शोरूम टाकलं, आता ते तोडून टाकलं काकू नको आणले पाहुण्या दे म्हणे घेऊन चला, घेऊन गाडीवर बसायचं, त्याने टाकलं डायरेक्ट मोडून. आता पाहा लागेल जुगाड एखादा त्याला बी.
बकाडी आहे का गेली? आहे. चला आता बाहेरूनच जा लागलं इकडून दुसऱ्या साईडनं. चाललो बाई घरी मी. हे बघा, डायरेक्ट काम झालेलं आहे शोरूम इंडिकेटरचं. आत्ताच टाकेलं होतं. बघू शकता तुम्ही, याला जुगाड करणे आता काहीतरी. बसन म्हणा ती फेविक्विक टाका लागेल. तर आता आपण घरी जाऊया, पाहू त्याला काहीतरी जुगाड. तर मित्रांनो, आपण आता घरी आलेलो आहे, जेवण बी केलंय मी. आता आपण परत शेतात जाणार आहोत, कारण की मी आता घरी आलतो, पण मी काही क्लिप काढली नाही, कारण इथं रामायण चालू आहे. आता बी तुम्हाला आवाज येत असेल, रामायण चालू आहे. तर आपण आता डायरेक्ट शेतात जाऊ आणि बकऱ्या आणि गोरा आपलं बांधू आणि परत घरी येऊ, कारण की आता आज बी चांगल्याच प्रसिद्ध महाराजाचं कीर्तन आहे, तर आज बी कीर्तनाला जाणं आहे आपल्याला. तर चला शेतात जाऊया आणि परत घरी येणं आहे आपल्याला, 15 मिनिटाचं काम आहे शेतात. तर चला. तर आता आपण आलोय शेतामध्ये. शेतामध्ये हे आपला सर्वात जगातला आपला सर्वात भारी गेट ऑटोमॅटिक. आणि हे बकऱ्या गोरं यांना आपण मदत बांधूया आणि पाणी पाजूया. पाणी पाजतो मी, मग नंतर तुम्हाला दाखवतो आतमध्ये बांधल्यावरती. तर मित्रांनो, आपल्या इथं काही पाणी नाही आहे आता ड्राममध्ये, तर आपण आपल्या बुद्याला घेऊन चाललोय नदीवरती. चलो, कुत्रा बी आपला संगच येतोय, पाणी प्यायचंय त्याला बी. पण ओढू राहिलं. थांब रे. चलो. आपल्या इथे पाणीच नव्हतं आणि लाईट पण नाही आहे, त्याच्यामुळं डायरेक्ट आणलं वाड्यावरती. बघा पाणी किती वाहत आहे. कुत्रा बघा.
पोट भरून पिऊन घे. उद्या भेटतं की नाही काही माहीत नाही. कुत्रं बघा कसं एन्जॉय करतंय. आपल्यामुळं निघलंय ते बाहेर, नाही तर ते कुत्रे तिथले शेजाऱ्याचे कुत्रे त्याला डायरेक्ट धरते. वा, किती रगडेल त्याला. ओ चला, याला नेऊन बांधू आणि बकऱ्या घेऊन येऊ पाणी प्यायला. आपलं गोरं पाणी पाजून आणलं आपण आणि बकऱ्या इथंच आहे. बकऱ्याला नाही पाहिजे पाणी, बकेट येत होतं तेच पाहिजे आणि आतमध्ये बांधून दिलं. आता फक्त हे लावून घ्यायचं आणि घरी जायचं. तर हे लावतो, जाऊया घरी. तर मित्रांनो, मी शेतातून घरी आलेलो आहे आणि आता आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि आता इथं हरिपाठ चालू आहे, कीर्तन लवकरच चालू होईल. तर आजच्या दिवसासाठी इथंच थांबू, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. जय हिंद.